नवा जी आर या ठिकाणी आज प्रसिद्ध झालेला आहे, तो म्हणजे सरकारी शासकीय कर्मचारी आणि अधिकारी या दोघांसाठीचा जी आर आहे. ओळखपत्रासंदर्भातला हे ओळखपत्र दर्शनी भागावर लावणं अनिवार्य असणार आहे. काय म्हणतो हा जी आर ते आपण समजून घेऊया. बघा, शीर्षक आहे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्याबाबत. आता हा जी आर जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा आहे आणि दहा सप्टेंबर ही ती तारीख आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे आणि या ठिकाणी आधीचंही जे पत्रक आहे त्याचा पुनरुच्चार या ठिकाणी करण्यासंदर्भात यांनी सांगितलेला आहे आणि पुढे ज्या सूचना दिल्या आहेत त्यानुसार हे नियम यांनी बनवलेले आहेत. इथे म्हटले की राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावावे. पहिला मुद्दा. दुसरा, कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल. अत्यंत महत्त्वाचा असा हा मुद्दा या ठिकाणी आहे आणि ती कार्यवाही करण्याची किंवा अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जी आहे ती त्या कार्यालय प्रमुखाची असणार आहे.